मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात असं एक. धन्यवाद. ओके, चला. तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अच्छा, मला माहित होतं. या इकडं. हा, इकडे येऊ, याला बडबड करायला येतं. रेडी? चला. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात असं जावा. मळ्यात. वहिनी, जेसीबी लावलाय, आणायचं का तिकडं? फक्त डोळ्या मारा की. ओके, मळ्यात. सगळे हुशार आहेत बाबा. ओके, तळ्यात. वहिनी, एक पाय लंगडा आकाशी बंगला असं नाही, दोन्ही पाय एकदम टाकायचे. ओके, तळ्यात असं. एक दोन तीन चार पाच. धन्यवाद. हा वहिनी, हो पलीकडच्या गेलात तुम्ही, तुमचा संपला कार्यक्रम, म्हणजे आउट झाला तो. रेडी? इकडं कोण? हो, तुम्ही पण गेलतो वाटतं. नाही? ओके, मळ्यात. काय करावं बिचारी न सांगता की नाही. असू द्या, त्यांच्यासाठी जोरदार. असं प्रामाणिकपणे आउट झालं की बसून घ्यायचं. ओके, मळ्यात तळ्यात. हो पलीकडच्या तिथं सर बसलेत मेन आमच्या. असं दोन्ही पाय टाका, एक एक टाकू नका. ओके, तळ्यात. हा, असं मधल्या बुटक्या वहिनी. ओके, तळ्यात मळ्यात मळ्यात. मधल्या एक एक पाय टाकायला लागले त्या. तळ्यात. आलाव का? असं बघताऊन परत येताव काय कोण आलं का? ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात. हे बघा ह्या कशा उड्या मारतात त्या. असं नाही हो, दोन्ही पाय एकदम टाक. इकडे सरकाव थोडं वहिनी, थोडं थोडं पलीकडे सारखा जरा, ह्यांना आउट करतो. इधर आओ आप, मैं सिखा बताता हूँ ना, इधर सुनो. हेलो, मैं बताता हूँ, मेरे को आता है हिंदी, मैं ऐसे ही कॉमेडी करता है बीच बीच में, प्योर हिंदी आता है. तळ्यात बोले तो आगे, मळ्यात बोले तो हुशार आहे तुम्ही, कशाला मग आहे का?
पीछे.
ओके, तळ्यात मळ्यात मळ्यात असं. हा बघा, एक दोन तीन चार पाच, सगळ्या बसून घ्या. तुम्ही पण आउट झाला. तुमचा एक पाय गेलता ना,
लागला.
मग आउट आहे की पुढे आल्यावर कोण कोण आउट झालं बसून घ्या. तुम्ही कोण आता इथं कोणतरी गेलतं की तुम्हीच होता का? हा, तुम्ही. आणि इकडं कोणतरी एक गेलेल्या गेल्या का? बर. आणि अजून इकडं हो वहिनी आउट झालेल्या बसा ना, असं चिटिंग नाही का? अच्छा, तसं झालं का? बर. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात असं एक आल्या. अजून इकडं चल, धन्यवाद. ओके, तळ्यात तळ्यात.
इकडं दिसेना अंधाराच. वहिनी इकडे याव. आउट झालेलाच कळा ना, ती बी सांगा ना माणूस आमचा सारखा पलीकडे दोघी तिघी चौघी आउट करतो एकदम आता. ओके रेडी, एक सेकंद. हा महंगी आहे ना, थोडा आगे रखो. तुटायला लागल्यासारखं काढून ठेवली. बारा हजाराचा शूज आहे, रोज उड्या मारून मारून खराब केलाय. ओके मळ्यात तळ्यात तळ्यात. ह्याच्यामुळे माझ्याकडे लक्ष येत नाही, मी ह्याच्यामुळे तर येतो. या इथं काय ना मला माहित. हो तिकडे कोण आउट झालं का? बॉडीगार्ड जरा लक्ष द्या. येस मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आय वहिनी आउट झाला, धन्यवाद. पुढं काही लक्षच नाही. आता इकडच्या पाच सहा जणी आउट करू, जास्त नको. ओके इकडे ह्यांना नको आउट करायचं, थोडं पलीकडे सारखा. रेडी तळ्यात मळ्यात मळ्यात असं एक. धन्यवाद. नाही नाही आले मस्करीत म्हणायचं असते. तळ्यात वहिनी आहे ना लक्ष. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात ओय तळ्यात. कसं व्हायचं? तळ्यात ओय अडचण. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. या तुम्ही एकट्याच राहिला तिकडं आउट करून तिकडे जातो आउट करायला. ओके मळ्यात तळ्यात तळ्यात. ओके नाही हो, हाय का लगेच हसायला लागले. तळ्यात मळ्यात तळ्यात. सॉरी काय आता आहे का अरे बाबा, बघते ना कोण आलं का टक्कर पुढे येते त्या. तुम्हाला लावतो वहिनी, तुमची मैत्रीण वाट बघायला. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओके मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. इकडे सारखा त्याला चॅप्टर ते आउट व्हायला गेले ते, तुम्ही लगेच आउट होता मधल्या. ओके चला तळ्यात. कशाला आलो इकडे पिक्चर गेली. इधर आहो थोडा, मला माहित होतं असंच. तिकडे जाऊन थांबू का? ओके मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. एवढ्या हळू मारल्यावर उड्या कसं व्हायचं? चला रेडी तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अच्छा मला माहित होतं. या इथं नाही नाही, माझ्याकडे बघायचं नाही, बघितलं का आउट होतं. बरं असू द्या, हा काय नाही, आता कोण नाही जास्त नाही आउट होत. ह्या एक होते त्या आणि ह्या एक होत्या त्या, मी सांगतो. हा इकडे याऊ, याला बडबड करायला त्या. रेडी? चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात असं जावा. वहिनी ओ कुठे गेल्या? मधल्या इकडे. हो मला माहिती आहे तुम अहो, एक बक्षीस घ्या, एक बक्षीस द्या ना. कुठे गेले? एकदा ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. अहो आउट नाही करत, बक्षीस नको का? जावा तिकडे, मग मी घेऊन चाललो. बरोबर, एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. त्या आउट नाही आहेत पण त्या एवढ्या भारी खेळतात, आउट पण नाही झाल्या. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्या. गजानन ज्वेलर्सचे ओनर संग्राम पवार सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आज खऱ्या अर्थानं महिला दिनानिमित्त छान कार्यक्रम खास तुमच्यासाठी. येस, आजींसाठी टाळ्या वाजवा. सर पुढे बघा, एक फोटो घेऊ आजी. छान खेळलात म्हणून बक्षीस द्या. आता इकडे टेम्पो आणलाय तिकडे मागे, कुणाकडे द्यायचं? हे किधर है इनका, कोण आहे? दे बा, ते आहेत. तुम्हाला येत असेल तर खेळा, नाही तर पुढच्या गेमला बोलवतो. ही एकच अवघड आहे, परत सोप्या गेम आहे. इकडे सारखा. ओके वहिनी रेडी? मळ्यात नाही हो नाही, लगेच टेन्शन घ्यायला लागला. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी काय टेन्शन घेऊ नका, पुढे भरपूर गेम आहेत. ओके, तळ्यात मळ्यात मळ्यात असं केलं मला माहित होतं. तुम्ही नाही ना, बरं इकडे या. या आता ऐका ना, आता नियम चेंज आजी, नियम चेंज. आता तळ्यात पुढं होतं ते पाठीमागं आणि मळ्यात पुढं आहे ते पाठीमागं आहे ते पुढं. तळ्यात म्हणजे कुठं आता? हा, आणि मळ्यात येस. आता कुठं उभे आहेत तुम्ही?
आत्ता अ, तळ्यात. तळ्यात.
साडीवर जरा भिजेल. हाय मस्करी केली वहिनी. रेडी, लक्षात आलं? तळ्यात म्हणजे मागे. हा गडबड करू नका, आता सगळे एकदम जाणार आहेत म्हणून सांगतोय, हळू खेळा. रेडी? मळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात. अहो, खड्डा पडेल की हळू. मस्कर केली, सारखं पलीकडे लावतो तुम्हाला, लय गडबड आहे. आता ह्यांच्याकडे लक्ष द्या. मळ्यात असं. आय, मला बी फार चला. आय, गेलो गेलो गेलो. वहिनी होम मिनिस्टर आहे उद्या, महिला दिनचं चार कार्यक्रम आहेत मोठं, घालवचाल सगळं. हा कोण आउट झालं अजून इकडं? गेल्या. बरं आता तुम्ही जाणार आहेत वहिनी. आता ह्या वहिनीकडे लक्ष द्या, म्हणजे कोण आउट होणार आहे तुम्हाला माहितीच आहे. वहिनी तुमच्याकडे म्हणलं म्हणजे हे आउट होणार आहे, त्या बसा. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी तुम्हाला दोघीला आउट करतो. उगं म्हणलं होतं इकडे आउट होत नाहीत, खरंच एवढं वेळ टिकला हो तुम्ही. चला रेडी रेडी. मराठी येते नक्की? आता आउट होणार आहे तुम्ही नाही ना? लय कॉन्फिडन्स आहे वहिनीला. चला रेडी. मळ्यात हालून सुद्धा गेले ते बघा. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. काय झालं? थोडं लेट झालं काय? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ह्याला आउट करायचं की तुमचं कुठं मध्येच? मला माहित होतं वहिनीचं लक्ष, वहिनीला वाटतं लक्ष नसेल इकडे. चला रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. छान वाटलं आलात वहिनी, पुढच्या वेळेस नक्की भेटा. या इकडे. चला रेडी.